तर मंडळी, भाजे लेणी आणि भाजे लेणीचा प्रवास झाल्यानंतर आम्ही थेट येऊन पोहोचलो लोहगडाच्या पायथ्याशी. ज्या दिवसासाठी आम्ही खास घरून निघालो होतो तो दिवस या क्षणी उजाडलेला. तर आम्ही सर्व लोहगडाच्या पायथ्याशी येऊन लोहगडाच्या पायऱ्या जिथून चालू होतात त्या ठिकाणी येऊन सर्वजण थांबलो आणि सगळ्यांनी थोडीशी तिथे विश्रांती घेऊन एकामेकाची विचारपूस केली आणि त्याच्यानंतर गडाच्या दिशेने आम्ही सर्वजण चालू झालो. सर्वांच्या चेहऱ्यावरती थोडासा आनंद अजून वाढला होता, कारण ज्या दिवसासाठी सगळेजण घरून निघाले होते तो दिवस डोळ्यासमोर आला होता.
कारण ज्या दिवसासाठी सगळे घरातून बाहेर निघाले होते तो दिवस आता सुरुवात होईल त्या दिवसाला. हाय जोश आहे हे काय. तर मित्रांनो हे बघा, कोणत्याही गडावरती गेलात तरी गडाच्या पायथ्याशी अशी नोटीस असेल, ती नोटीस वाचल्याशिवाय तुम्ही वरती जाऊ नका, कारण ती कदाचित ती नोटीस आपल्या महत्त्वाची असेल आपल्यासाठी.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही सर्वजण लोहगडाच्या दिशेने लोहगडाच्या पायऱ्यावरती चढत चढत लोहगडाच्या वरच्या बाजूस जाण्यास निघालो आणि थेट येऊन पोचलो ते म्हणजे गणेश दरवाजाच्या इथे. तर मंडळी, हा आहे गडावरील पहिला दरवाजा म्हणजेच गणेश दरवाजा. या दरवाजाला महादरवाजा असे म्हटले जाते.
हा लोहगडाचा महादरवाजा आहे आणि हा त्याचा मेन एंट्रन्स आहे. दरवाजातून आतमध्ये येताच सर्वीकडे तुम्हाला हा नजारा बघायला मिळेल.
तर मित्रांनो, गणेश दरवाजातून आतमध्ये येताच गणेश दरवाजाच्या वरच्या बाजूस गडावरील शौचालय त्या काळामध्ये कशाप्रकारे बांधली गेली होती हे पाहण्यासाठी आमच्यापैकी एकाला म्हणजेच वरुण दादाला थोडीशी माहिती होती, त्यामुळे तो आम्हाला तिथपर्यंत नेऊ शकला. आणि त्यानंतर आतमध्ये कोण जाणार या विचार करून आम आमच्या एका मित्राने पुढे जाण्यास सुरुवात केली आणि पुढचा प्रवास आमचा शौचालय पाहण्यासाठी सुरुवात झाला.
आतमध्ये गेल्यावर समजेल.
एक पुढे एकदा एकदम पुढे आहे, एक राईटला इथे असेल बघ.
वरुण दादाला थोडीशी माहिती आहे, त्याच्यामुळे त्याच्याकडून आपण जाणून घेऊया. तो आता आतमध्ये गेलाय, आपण पण चाललोय.
टॉर्च लाव, टॉर्च लाव.
काळू काय काळू
आतमध्ये उतरलोय.
सगळे एकसाथ आले तर एसी बाथरूम आहे.
थांबा, अर्धे अर्ध्याने मागे जाऊया.
सगळे एकसाथ आले तर एसी बाथरूम आहे. अरे आम्हाला तरी बाहेर निघू दे.
हे सगळे एकदाच नको, काही नको. फुल एसी ना, हवा पण इकडे इकडे हवा येण्यासाठी वगैरे. इथे बघ दिवा ठेवणं नाही बघ कशी
इथं पण दिवा.
वरून थोडीशी माहिती सांगा मला, काय बोलला आता.
कोणासोबत.
त्या टायमिंगला पण राजे शौचालय वापरायचे.
आता लोहगडाच्या आम्ही पहिल्या टप्प्यावर आहोत अजून तरी. एंट्री गेट गणेश दरवाजामधून आम्ही एंट्री करून त्या ठिकाणी तोफांचे ठेवलेले आम्ही जे नमुने आहेत ते पाहिलेत. त्याच्यानंतर पुढे पहारेदार उभे असतात त्या ठिकाणचे काही मस्त असे पॉईंट आहेत तेही पाहिलेत. आता त्या पुढच्या बुरुजावर आलो आहे आम्ही. त्या बुरुजाच्या ठिकाणी तीन शौचालय बांधलेले आहेत. तर त्या काळचे शौचालय कसे आहेत ते तुम्हाला आता दाखवेल आपल्याला.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता त्यावेळेचे शौचालय कसे होते.
इथे ॲक्च्युली आता ते बंद केलेलं आहे. इथे ओपन होतं पूर्ण, ते पूर्ण ओपन.
पूर्वीच्या काळी ते ओपन होतं होतं त्या आता त्याचा काळ खूप झाला आहे, त्यामुळे असं झालंय.
हम्म
आणि मला वाटतं इथे जो जागा ही ती किंवा इकडे आहे, ती इथे पूर्ण अंधार होऊ नये रात्रीच्या वेळेस, त्यावेळी इथे I think दिवे वगैरे लावत असणार,
ही इकडे आहे किंवा इकडे आहे. हम्म त्यांची पणती वगैरे किंवा काही असेल, ड्युटी ड्युटी वापरायची.
पंती वगैरे. हां, त्या काळी जर त्या काळी ड्युटी वगैरे वापरायचे, त्याचा उपयोग करणारे इथे.
हां, हे एक झालं. त्यानंतर पुढच्या बाजूला दुसरं आहे आणि त्याच्यावरती तिसरं एक शौचालय, असे तीन शौचालय आहेत.
थांब, एका साईडला जा. तू आज जा बघायला.
असे तीन शौचालय इथे आहेत. बघूया अजून अजून आपल्याला वरून दादा काय काय माहिती सांगतोय. या बाजूला पण या बाजूला पण सेम शौचालय आहे.
ओपन आहे,
नाही,
क्लोज आहे,
हे पण
क्लोज आहे तरी हे ॲक्च्युली ओपन होतं. ऐकलं का? हे पूर्ण ओपन होतं, म्हणजे जे काय स्वच्छ काय काय असेल ते डायरेक्टली बाहेर फेकलं जायचं. नंतर आता बाहेर आला की आपण या ठिकाणी एक हे बघ, त्या ठिकाणी ओपन आहे. हे एक तिसरं शौचालय आहे.
तुम्हाला इथे ओपन बघायला मिळेल.
एखादा जर शत्रू चुकून आतमध्ये शिरला तर ही चोरवाट या ठिकाणी आहे. त्या चोरवाटेतून बाहेरून येण्यासाठी इथे ही चोरवाट ठेवलेली आहे. त्याच्यानंतर तर या ठिकाणी तुम्हाला एक गुफा आहे. ही गुफा भयंकर आहे.
पाणी आहे.
आता बाहेरची नाईक वगैरे गेलेले आहेत लोक, जाऊया. चल सावकाश टॉर्च घे, सगळे या सावकाश या.
तर मित्रांनो, आपल्याला आता या गुफेतून जायचं आहे आणि या गुफेची माहिती वरुण दादा दिली आपल्याला.
ही गुफा थोडक्यात मला वाटतं त्या काळी बहिर्जी नाईक किंवा त्यांचे साथीदार असतील या ठिकाणी वेषांतर करण्यासाठी याचा उपयोग करत असणार.
उपयोग करायचे.
या ठिकाणी थोडं स्ट्रेट गेल्यानंतर पुढे पुन्हा लेफ्टला असेल बघ खाली. चेतन पुढे चल सावकाश. टॉर्च घे, टॉर्च घे.
चेतनने पुढे सुरुवात केली आहे.
बॅग्स वगैरे ठेवता का इथं वाटल्यास? हा बॅग्स ठेवा इथे, बॅग्स ठेवा इथे साईडला, त्या साईडला ठेव.
वरुण दादाला थोडा अंदाज आला आहे, त्याच्यामुळे आम्ही बॅग आमच्या इथेच ठेवतो सर्व. आणि वरुण दादा आतमध्ये गेलाय.
हा
चला आपण सुद्धा जाऊया.
व्यवस्थित चला,
बोलतात ना कोणतरी माहिती देणारा पाहिजे. आपण या भुयारातून आतमध्ये चाललोय.
थोडं चिखल आहे इथे.
एक खतरनाक अनुभव आहे माझ्यासाठी हा, खूप खूप खतरनाक अनुभव माझ्यासाठी.
तुझं ते उलटी व्हिडिओ काढतोय.
सगळे आले पाहिजे ना.
अजून
ही विषारी पडली आहे.
हा
विषारी
ए थांबा रे जरा, ए थांबा थोडे, तेवढा स्पेस नाही, थोडे माती वगैरे साचले, वरतीच थांबा थोडे.
इथे येऊन काय करायचं ते? इथे येऊन काय करायचं?
हे ऍक्च्युली मोठा होता असेल एरिया, हे भरलेला आहे ऍक्च्युली,
हा बरोबर.
हे खाली आहे या माती पावसाचं.
माती हे ते सगळं. पुढच्या नाही येऊ दे एक मिनिट. हे थांबा थोडं थोडं, दोघा दोघा ठिकाणी या, दोघा ठिकाणी या, आळी पाळी नाही.
तर मित्रांनो, आपण अशातर्फे ज्या मार्गाने वरुण दादाने या भुयारामध्ये आणलं होतं त्या भुयारामध्ये आपण फायनल आलोय. आणि तुम्हीही आपली जी संस्कृती, आपले गड किल्ले जे महाराजांनी किंवा आपल्या मावळ्यांनी आपल्यासाठी ठेवलेत त्याचं संगोपन तसंच करा. पिढ्यानपिढ्या हे गड किल्ले असेच जपून राहिले पाहिजेत, याची काळजी घ्या. आम्ही आता परतीचा प्रवासाला लागलोय, कारण बाहेर मित्र पण आहेत, त्यांना देखील आतमध्ये यायचं आहे.
हे दाखव ना किती जरा.
खूप सुंदर खूप सुंदर असा आजचा दिवस आहे.
हा हे हे केलंय ड्रिल करून.
तर मंडळी, अशा प्रकारे गणेश दरवाजातून आतमध्ये आल्यानंतर आम्ही आलो गडाचा दुसरा दरवाजा म्हणजेच नारायण दरवाजा या ठिकाणी.
तसेच नारायण दरवाजातून आतमध्ये येताच थोड्याच अंतरावर हा आहे गडाचा तिसरा दरवाजा म्हणजेच हनुमान दरवाजा. इथे देखील आम्ही या दरवाजाची थोडी देखरेख केली.
ते तुला बोलतोय ते हे नाही हल्ला ना मारायचं. हा.
तर मंडळी, अशा प्रकारे आपण येऊन पोचलोय लोहगडाच्या वरच्या बाजूस. हा आहे लोहगड. आपण त्या टोकाकडे जाऊन बघूया, तिथून आपल्याला काय पाहायला मिळतंय. पूर्ण कडा आहे ना खाली? हां.
या ड्रोनला कुठल्या कुठल्या नेऊन फेकी. जिसको आप कॉन्टॅक्ट करेंगे.
तर मित्रांनो, आपण आता लोहगडावरती आलोय आणि हा साईडचा पूर्ण नजारा तुम्ही पाहू शकताय. एकदम खाली उंच दरी आहे. थोडं आल्यावरती अजून एक तलाव बघायला मिळेल. आपल्याला आता जायचं आहे. इथे पिण्याचं पाणी आहे जे तुम्ही दोन तीन तलाव क्रॉस केल्याच्या नंतर तुम्हाला मिळेल. भावाने मस्त बिस्किट आणलेत, बिस्किट खाऊन घेऊया. तर मित्रांनो, आता आम्ही पाण्याचे टाके क्रॉस करून पुढे आलो आहे आणि आम्ही आता चाललो आहे विंचू कड्यावर. गडावरती प्रत्येक ठिकाणी काही ना काही अवशेष कोणत्या ना कोणत्या स्वरूपात बघायला मिळतील आपल्याला. अर्थात पाण्याचे टाके किंवा धान्याचं कोठार. तर मित्रांनो, समोर जे तुम्हाला दिसतंय हे तो आहे विंचू कडा. आता आपल्याला तिकडे जायचं आहे, बघू. चाललो आता आम्ही विंचू कड्याकडे.
ये जास्त बोलू नको हा, आधीच सांगतो तुला.
हा विंचू कड्याकडे जाताना मध्यंतरी एक छोटासा स्पॉट आहे, तो आता आम्ही खाली उतरलोय तिथून आणि आता चाललोय विंचू कड्याकडेच.
तर मंडळी, आता जो तुम्ही पाहताय तो आहे विंचूकड्याकडे जाताना एक छोटासा पडझड झालेला बुरुज. या बुरुजावरून आम्ही तर खाली उतरलो होतो, पण आमचे मित्र तिथून खाली उतरण्याचा प्रयत्न करत होते. त्यानंतर हे जे तुम्ही पाहत पाहताय ते आहे गडाच्या बाजूस उंच अशी दरी आणि हा समोर जो दिसतोय तो आहे विसापूरचा किल्ला, जो की लोहगडाच्या अगदी समोरच आहे. त्यानंतर आम्ही चाललो होतो विंचूकड्याकडे आणि ही जे तुम्ही पाहताय ते आहे विंचूकड्याची उंच अशी दरी. हे आहे विंचू क कड्याचे सळपातळ असे टोक. या टोकाच्या दोन्हीही बाजूस उंच अशी दरी आहे.
तर मित्रांनो, आपण आलो आता विंचू कड्यावर. हा आहे विंचू कडा. इथे खाली छोटं हे देखील आहे, तिथेही जाऊया आपण. पण हा आहे विंचू कडा, ज्या कड्यावरती आपण आता उभे आहोत. हा बघा. आणि आपण आता जाऊया वरुण दादाच्या मागे भुयारी मार्गातून थोडंसं पुढे.
काय उद्या उठत नाही.
<laughs> इथे थोडं बसून जावं लागेल आपल्याला. बापरे,
मेकअप उतरला, डोळे बघ.
काय मेकअप केला? पावडर लावली. वाव, किती छान वाटलं. फक्त पावडर लावली. हे मला बसू द्या.
हम्म मस्त वाल ना कोपऱ्यात.
तर मंडळी, आम्ही आता पोचलो होतो विंचू कड्यावरती आणि विंचू कड्यावरती येऊन सगळेजण खूप थकले होते, त्याच्यामुळं थोडासा तिथे विश्रांती केली, पाणी प्यायलो, भूकही लागली होती, सो थोडं खाऊनही घेतलं आणि पुढील प्रवास चालू केला.
तर मित्रांनो, पूर्ण आम्ही विंचू कडा पाहिला, त्याच्यानंतर पूर्ण गडाचा फेरफटका मारला त्या साईडून. आणि आता इथे मध्यंतर आलो आहे. इथे एक मोठं असं तलाव बघायला मिळेल तुम्हाला. हे बघा मित्रांनो, तुम्ही आता जे बघताय ना ते आहे सोळा कोणी तलाव, जे की लोहगड किल्ला किल्ल्यावरती आहे. अतिशय प्रचंड असं मोठं असं तलाव आहे.
सोळा सोळा गाण्या गाण्या सोळा आहेत.
तर मित्रांनो, या तलावाला आतल्या साईडून सोळा कोणे आहेत, त्याच्यामुळं त्या तलावाला नाव दिलं आहे सोळा कोणी तलाव. अतिशय शांत असं पाणी पण आहे, हे बघा. चला आपण थोडं खाली जाऊया, बघूया तलावाचा थोडासा परिसर बघूया तलावाचा कसा आहे ते. हा आहे सोळा कोणी तलाव. आम्ही आता आतमध्ये तलावामध्ये आलोय. एकदम शांत वातावरण आहे इकडे, एकदम शांत आहे. हे बघा, मी आतमध्ये तलावामध्ये आलोय आणि या तलावाला आतून सोळा कोणे अशा आतमध्ये आहेत, त्याच्यामुळे या तलावाला नाव सोळा कोण्याचं दिलं आहे. चला आता आपण आतूनच जाऊया मस्त. आता आम्ही सोळा कोणी तलाव, त्या तलावातून आम्ही प्रवास परतीच्या प्रवासाला लागलोय. तलावामधून बाहेर येतोय शिड्याने आणि फायनली शिड्यांमधून बाहेर आलोय. हा आहे सोळा कोणी तलाव.
हो धुआं धुआं गहरा था, घना सा अंधेरा था, तूने उसमें रोशनी भरी। है दान दिया भक्ति का, दान दिया शक्ति का, तूने ही तो झोलियां भरी।
तर आता आम्ही सोळा कोणी तलाव पाहिला आणि आता आम्ही तिकडून इकडे गडाच्या दिशेने आलोय परत.
तर मंडळी, गडावरचा हा प्रवास करताना सोळा कोणी तलाव हे पाहिल्यानंतर आम्ही पोचलो होतो त्र्यंबक तलावाजवळ आणि या त्र्यंबक तलावाच्या बाजूलाच आपल्याला दोन मंदिरं पाहायला मिळतात. ते म्हणजे एक म्हणजे भगवान शिवशंकर यांचं आणि दुसरं म्हणजे हनुमंतरायाचं मंदिर.
हा त्याचा बाजूचा परिसर आहे महादेव मंदिराचा. हे महादेवाचं मंदिर आहे. हे लोहगड किल्ल्यावरती, लोहगड किल्ल्याच्या मधोमध इथे आहे छोटंसं एक हनुमंतरायाचं मंदिर. आणि त्या भगवान शिवशंकर यांचं मंदिर आहे.
तुझ्या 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 ह्याच्यात पण काढ.
तर मित्रांनो, आताच आम्ही भगवान शिवशंकर महादेवांचं दर्शन घेतलंय आणि आता आम्ही चाललोय या साईडला. आजचा दिवस खूप आनंदात गेलाय. माझा पहिला ट्रॅक होता, पण खूप छान वाटलं, खूप मस्त वाटलं. कोणत्याही गडावरती अशी जर नोटीस असेल तर नोटीसचं पालन करा. इथे लिहिलं आहे, तुम्ही नीट वाचू शकता. किल्ले लोहगड पुढे खोल दरी आहे, कृपया त्या बाजू जाऊ नये. या नोटीस कधीही टाळू नका.
पावणे पाचची पाच सव्वा पाचची ती काय भेटणार ना, पाचची कॅन्सल आहे.
ही आहे घोड्याची पाक आणि या बाजूस सर्व खाली खोल दरी आहे. आणि आम्ही आता परतीच्या प्रवासाला लागलो सर्वजण. आता सर्व ठिकाणी आपले दोन तीन ठिकाणी बघून झाले. तो तो समोर तो तुम्हाला दिसतोय तो बघा, समोर जो आहे तो लोहगड किल्ला. तिथून आपण सकाळी तिथून वरती आलो होतो. तो मेन दरवाजा आहे तिथे, तिथे मेन तीन दरवाजे आहेत आणि तिथून आपण सकाळी वरती आलो होतो. आता त्याच दरवाजातून आपण खाली उतरणार आहोत.
आहेत.
इथे देखील छोटी तलाव आहेत भुयारामध्ये, ते पण तुम्हाला दाखवतो. पुढे पुढे जसं आम्हाला शक्य होईल तितकं आम्ही पाहत फटाफट पुढे जातलोय. आणि इथे असं म्हटलं जातं की इथे घोड्यांना बांधलं जायचं. आणि आपण आता या भुयारातून आणि तिथून आता या भुयारातून आपण बाहेर येतोय. आणि आता इकडे देखील एक छोट भुयार आहे, त्याला म्हटलं जातं लक्ष्मी कोठी. हे बघा इकडे हे जे मागे जे आहे. तर मंडळी, आपण आता या लक्ष्मी कोठीमध्ये जवळ आलोय आणि आता लक्ष्मी कोठीतून आपण त्या मेन जो दरवाजा आहे तिथून आतमध्ये जाऊया, बघूया नक्की काय आहे आतमध्ये. आता आपण तिथून आतमध्ये आलोय. हा लक्ष्मी कोठीच्या आतला गाभारा आहे तो आहे, पूर्ण अंधार आहे इथे. बघूया जरा.
इथे आतमध्ये छोटे छोटे दिवा चालू आहे. हा तुम्ही बघू शकता, दिवा चालू आहे, काहीतरी असू शकते इथे. हा पूर्ण गाभार आहे आतमध्ये. हे वटवाघूळ आहे इथं, हे बघा दिसतंय तुम्हाला समोर वटवाघूळ भरपूर आहे तिथे. त्याच्यामुळे आपण थोडं बाहेर जाऊया आता, कारण मला हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की. तर अशा प्रकारे हा इथे गाभार आहे. तर पावसाळ्यातून केव्हा आलात किंवा जर तुम्ही रात्री देखील केव्हा आलात तर तुम्ही इथे स्टेला राहू शकता, विश्रांती करू शकता. चांगलं असं ठिकाण आहे. सगळे मित्र बसले तिकडे. हे बघा,
नाही.
चला आता आपल्याला खूप दूर जायचं आहे. आता इथून जायचं आहे आपल्याला गडाच्या पायथ्याशी. तिथे तो हा पॉईंट आहे प्रवेशद्वार, प्रवेशद्वार. तिथून आपण सकाळी वरती आलो होतो आणि त्याच जागेतून आपण आता पुन्हा रिटर्न खाली जाणार आहोत.
राज आलं राज आलं जिंकून या गडजी, शिवबा राज नाव गाजजी.
इकडे देखील छोट्या छोट्या गुफा आहेत. जितका वेळ आहे तितकं सर्व बघून घ्यायचं काय काय आहे. हे बघा,
आपण इकडे आपण
मला असं वाटतं इथून घोड्यांना पाणी वगैरे पुरवत असणार, म्हणून ते जो घोड्यांचा मागे तबेला होता तिथून तिथे त्याच्या बाजूला ती पाण्याची टाकी आहे. तिथे देखील आतमध्ये एक छोटं भुयार आहे, बघूया काय जाऊन.
चिखल आहे, चिखल.
इकडे देखील एक छोटंसं भुयार आहे. आतमध्ये थोडा चिखल आहे, कारण बोलतात ना पूर्ण पाण्याची जागा आहे. पाणी आटले, तुम्ही बघू शकता इथे दिसतंय बघा तुम्हाला, त्याच्यामुळं थोडं हे आहे. परंतु मला कालांतराने इकडे थोडंसं दुर्लक्ष होतं, त्यामुळे हे इकडे असा प्रसंग पडलाय. नाहीतर याआधी थोडी परिस्थिती खूप वेगळी होती, कारण तेव्हा इथे कसं चालू वस्ती असल्यामुळे महाराजांच्या काळामध्ये सगळ्यांनी ते जपून ठेवलं होतं, परंतु कालांतराने थोड्या दिवसामध्येच थोडं हे झाल्यामुळे तिकडे दुर्लक्ष केल्यामुळे केल्यामुळे असं झालं आहे. हे बघा, इकडे देखील तलाव आहे, हे छोटं तलाव आहे. इथे मासे आहेत छोटे छोटे, हे बघा तुम्हाला दिसत असतील, छोटे छोटे मासे आहेत. खूप सुंदर अशी ठिकाण आहे तिकडे गडांवरती बघ बघण्यासाठी. आता आपण आलो आहे जिथून सकाळी गेलो होतो तिकडेच आलो आहे. इथे जी नोटीस लावले, कृपया सगळ्या नोटीस वाचूनच तुम्ही पुढे जा.
तिला स्वर्ग जिंकला वाटतं, तुका वाटतं की स्वर्ग जिंकला होता.
कसा वाटतो तुझा आजचा दिवस?
खूप छान.
हां, तुझा कितवा हे आहे ट्रॅक आहे? तिसरा.
तिसरा.
आणि यांचा पहिलाच दिवस आहे.
आमचा पहिलाच आहे, पहिलाच पहिलाच.
वरती जाऊन बघूया जरा, तोफा वगैरे आहेत इकडे. इकडे देखील तोफा आहेत छोट्या छोट्या, इकडे बघू शकता तुम्ही. तिथे एक तोफा आहे, तिथे एक तिथे देखील एक तोफा आहे. मी लोहगडावरून खाली उतरलो आहे. लोहगडाच्या पुन्हा एकदा पायथ्याशी आलो आहे, जिथून आपण सकाळी सुरुवात केली होती तिथेच आम्ही रिटर्न आलो आहे. तर मंडळी, आम्ही आता लोहगडच्या पायथ्याशी आलो आहे. आजचा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. आम्ही गडावरून सकाळी गेलो त्याच पायथ्याशी आता पुन्हा आलो आहे. आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा, जास्तीत जास्त शेअर करा. अजून इथून पुढे जेवढे पण आम्ही ट्रॅकला जाणार आहोत, जेवढे पण व्हिडिओ बनवू ते तुमच्यापर्यंत नक्की पोचवेन. तोपर्यंत काळजी घ्या, बाय बाय. भेटू पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.